आज आपण एकदम अशी पारंपरिक पद्धतीने अंबाडीची भाजी कशी करायची ते बघूया. मस्त अशी आंबट तिखट अशी ही भाजी होते आणि ही भाजी अगदी 3-4 दिवससुद्धा राहते. तर मस्त या भाजीला आपण फोडणी देणार नाही, तर तुम्ही फोडणी देऊ शकता, पण मी इथे अगदी पारंपरिक पद्धत जशी आहे तशी दाखवणार आहे. अगदी खूप जुनी पद्धत आहे ही, तर त्या पद्धतीने मी दाखवणार आहे. चवीला एकदम भारी लागते आणि भाकरीबरोबर ही भाजी मस्त लागते. 3-4 दिवस राहते. प्रवासात जर तुम्ही नेणार असाल तर ही भाजी नेऊ शकता. अशी 3 ते 4 दिवस छान मस्त टिकते ही भाजी. फक्त कच्चं तेल वरून घालायचं, शेंगदाण्याचं तेल तुम्ही जर वापरत असाल तर भाजी एकदम मस्त होते. तर तुम्ही बघू शकता ही भाजी आंबाड्याची भाजी घेतली मी. एक गड्डी आंबाडी बाजारातून आणली. आता याला निवडून घ्यायची आहे. आता निवडून घेताना आपण मेथीची भाजी कशी थोडीशी कोवळी देठं असतात ती घेतली जाते, पण आंबाडीची भाजी असते की फक्त पानं घ्यायची असतात, देठं अजिबात घ्यायचे नाही. फक्त कोवळा शेंड्याचा भाग असेल तर तो घेऊ शकता तुम्ही, नाही तर मग फक्त अशी पानं घ्यायची आहेत. अगदी पानं बघून घ्यायची. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने हे मी छान निवडून घेते. अशी हे काड्या असतात, पण त्या काड्याही मऊ असतात, कोवळ्या असतात, पण त्या काड्या घ्यायच्या नाहीत, फक्त पानं घ्यायचे आहेत. आणि जर शेंड्याचा भाग जो कोवळा असतो ते घेतला तरी चालेल. अशा पद्धतीने ही भाजी असते बाजारात नेहमी सगळीकडे आता हल्ली मिळते. तर ही छान मी निवडून घेतली, बघू शकता तुम्ही. छान अशी ही पानं पार निवडून घेतलीत. एखादं किडलेलं वगैरे पान असतं तर ते फेकून द्यायचं, घ्यायचं नाही ते, कारण त्याच्यावर अळी फिरलेली असते, त्यामुळे हे पान घ्यायचे नाहीत. तर आता ही चांगली जेवढी पानं आहेत तेवढी सगळी घेतलीत मी, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने ही घ्यायचीत आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आधी आणि मग शिजवायचं कसं ते दाखवते पुढे. चला, हे बघा, असा हा दांडा असतो. पुढे जे टोक असतं, टोक्याला जे थोडंसं कोवळं असतं ते घ्यायचं, फक्त बाकीचं काय घ्यायचं नाही, फक्त पानं घ्यायचे आहेत. पावसाळ्यात किंवा ही आली भाजी ही सगळीकडे मिळते आणि ही भाजी कशी आंबूस अशी लागते, बाकीचं साहित्य घातल्यामुळे खूप छान लागते भाजी. आता ही सगळी मी भाजी निवडून घेतली, स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेले आहे. पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि मग आपण आता याला शिजवून घ्यायचे. आधी ह्या भाजीला आधी शिजवून घ्यायचं असतं, आपण तुम्ही असंच फोडणीला घालायचं नाही, आधी शिजवून घ्यायचं. शिजवून घ्यायचं कसं ते दाखवते तुम्हाला पुढे. तर पातेल्यात पाणी गरम करायचं आणि मग पाणी चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि मग भाजी घालायची. पातेल्यात भाजी घालून पाणी घालून ठेवायचं नाही. तर इथे एक छोटीशी टीप आहे, तुम्ही लक्षात घ्या की पाण्याला उकळी यायच्या आधी कडकडीत गरम करून घ्यायचं पाणी आणि मग ही भाजी घालायची आणि फक्त ही भाजी ढवळून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायची नाही आपल्याला. अगदी 2 सेकंदामध्ये भाजी तुम्ही बघू शकता. हे बघा, खालची जे भाजीचे पाने ते एकदम लगेच शिजलेत. तर असंच घ्यायचं करून, आपल्याला जास्त शिजवायचं नाही, उकळी आणायची नाही किंवा जास्त वेळ ठेवायचं नाही, झाकून ठेवायचं नाही, उकळी आणायची नाही आपल्याला. असं फक्त कडकडीत गरम पाण्यामध्ये हे भाजी मिक्स करून घ्यायची आहे. लगेच शिजते ही भाजी. छान असं बघा, बघू शकता तुम्ही, लगेच भाजी ही शिजली जाते, जास्त वेळ लागत नाही तिला. आणि ही भाजी जी आहे ती थोडंसं चिकट असते, त्यामुळे जास्त शिजवायची नाही. जेवढी शिजवाल तेवढं ते चिकट पाणी बाहेर येतं. पटकन निथळून घ्यायची आता ही. हे बघा, चाळणीवर मी निथळून घेतली आणि जर पाणी असेल तर हाताने छान पिळून घ्यायचं, पण चाळणीवर निथळत ठेवायची आणि मग बाकीची तयारी करायची. पाणी पूर्ण निथळलं जातं. हे बघा, सगळं पाणी निथळून घेते मी. हे बघा, भाजी केवढी होती, एकदम थोडीशी झाली. आता ही छान शिजली आहे भाजी. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि आता बाकीचं साहित्य घालायचं. या भाजीला फोडणी द्यायची नसते, तुम्ही देऊ शकता, पण मी पारंपरिक पद्धत दाखवते तुम्हाला. हे बघा, ही सगळी आता मिक्स छान हे मोकळी करून घ्यायची. आणि आता याच्यामध्ये हे तांदळाची कणी आहे, तुमच्याकडे कणी नसेल तर थोडेसे तांदूळ मिक्सरला बारीक करून, अगदी बारीकही जास्त करायचे नाहीत. हे मी इकडे तुकडा बासमती तांदूळ वापरते, त्यामुळे माझ्याकडे कणी आहे ही. तर एक चमचाभर मी धुवून स्वच्छ तांदूळ घातले, शेंगदाणे घातले एक अर्धी वाटी आणि इथे 20 एक लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घातल्यात मी, बघू शकता तुम्ही, बारीक कट करून घातल्या. मिरची घातली, मिरची तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा, पण ह्या भाजीला दुसरा आपण कुठलाही मसाला वापरणार नाही, तेव्हा लसूण आणि मिरची वापरायची. आता मीठ घालायचं, मीठही थोडंसं जास्त, अगदी नेहमीपेक्षा ह्या भाजीला थोडंसं मीठ जास्त वापरायचं. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मीठ सगळ्या भाजीला पूर्णपणे लागलं पाहिजे, अशा पद्धतीने हाताने छान कुस्करून मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मस्त मिक्स झालं. आता आपण शिजायला ठेवायची ही भाजी. तर इथे भांड्यात पाणी गरम छान उकळू द्यायचं आहे, त्याच्यावर एक चाळण ठेवायची आणि त्याच्यावर ही भाजी अशी पसरवून ठेवायची आहे. जास्त मध्येच ठेवू नका, पूर्णपणे पसरवून घ्या, म्हणजे सगळीकडून त्याला वाफ लागले पाहिजे. आणि हे वाफेवरच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं, सगळीकडून पसरवून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने हे सगळं करून घेतलं. आत्तापर्यंत कुठेही मी तेल वापरलेलं नाही. आणि आता याच्यावर झाकण ठेवून अगदी 15 ते 20 मिनटं मंद गॅसवर मंद आच ठेवा आणि छान भाजी शिजू द्या. वाफेवरच छान भाजी शिजते. एक 20 मिनिट झालेत, बघू शकता भाताचे शीत जे आहेत ते फुलून आलेत. आता भाजी शिजली कशी कळायची, तर भाताचं शीत जरासा हातावर घ्यायचा आणि तो कुस्करून बघायचा. भाताचे शीत शिजले की समजून जायचं आपली भाजी शिजली आहे. बघा, बघू शकता जे तांदळाचे कणी आहे ते शिजले म्हणजे आपला भाजी शिजली. इतपतच आपल्याला शिजवायची आहे, ज्याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. हे बघा, मस्त भाजी तयार झाली. आता याला काढून घेते मी, एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची. आता मी प्लेटमध्ये काढून घेते ही भाजी आणि मग वरून तेल घालायचं आहे. हे बघा, सगळी काढून घ्यायची भाजी. आता ही जी भाजी आहे तुम्ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या भांड्यात झाकण लावून ठेवली तर अगदी 2-3 दिवस आरामात राहते. आता वरून मी हे शेंगदाण्याचं तेल घालते, कारण मी शेंगदाण्याचंच तेल वापरते. तुम्ही जे वापरत असाल ते घातलं तरी चालेल, पण शेंगदाण्याच्या भाजीनी तेलाने खूप छान अशी खमंग भाजी लागते, म्हणून मी शेंगदाण्याचं तेल वापरते. अशा पद्धतीने आपली आंबाड्याची भाजी तयार झाली. अगदी 10 मिनिटात ही भाजी तयार होते, पण खायला त्यापेक्षाही कितीतरी पटीनं खूप छान लागते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.